स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचं अठरा मार्च दोन हजार पंचवीस येथे चारशे एकतीसावी राष्ट्रीय जयंती आपण बघतो आहे ती होत आहे. या कार्यक्रमाला जे अ, मालोजीराजे भोसले गडी आहे तिथे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी होणार आहे. या कार्यक्रमासाठी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर, स्वरविहारचे संचालक गायक राजेश सरकटे असतील, कार्यक्रमाचे अ, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किशोर चव्हाण असतील, अ, कार्याध्यक्ष परमेश्वर नला नलावडे, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, ज्ञानेश्वर ढोबळे, विलास सरकटे, विनोद सरकटे असतील, अ, अक्षय राजे ताटे असेल, विजय नन्नावरे असेल, अमोल टकले, अमोल सोनवणे यांनी हा जो पाहणी दौरा आहे तो करण्यात आलेला आहे. आ, या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आपण बघतो आहे कोण कोण उपस्थित राहणार आहे, कशा पद्धतीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे ते बघूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दोन हजार तीन पूर्वी हे स्मारक कसं होतं, तीन पासून नेमका स्मारकात काय काय गती आली आहे आणि येणाऱ्या काळात स्मारकाला आपण काय गती देऊ शकतो, असा जयंती महोत्सवाचा आढावा आपण घेत असतो. हे आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. आज इथं जयंती आपण करत असल्यामुळे अनेक लोक इथं जयंती करतात, त्यांचं सर्वांचं शिवभक्तांचं स्वागतच आहे, आनंदच आहे, कारण हे व्हायलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लाखो लोक, लाखो अनुयायी, मोठ्या प्रमाणात समाज करतोय, आपलाही समाज त्या मार्गावर चाललाय, तर आनंदच आहे. एकमेकाला शुभेच्छा देऊन आपण पुढे जाऊया.
या ठिकाणी स्वराज्य संकल्पक अ, शहाजीराजे भोसले यांच्या जयंतीच्या निमित्तानं जो एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा या ठिकाणी आराखडा तयार केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी या पावनभूमीत आम्ही आहोत. स्मारक समितीचे सर्व सदस्य आणि आम्ही एक विचार करून जयंती कशी भव्य दिव्य करता येईल आणि या निमित्तानं एक इतिहास मांडत असतानाच आपण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे शिवभक्तांसाठी एक चांगलं मनोरंजन कसं देता येईल, त्यासोबत शिवकालीन इतिहासही कसा देता येईल, हा माझा प्रयत्न होता. आम्ही सगळेजण भेटलो आणि यातनं सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अंतर्गत उद्घाटन आणि अभिवादनानंतर माझा प्रयत्न असेल की प्रख्यात अभिनेत्री, ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीचं नाव महाराष्ट्र आणि साता समुद्रापलीकडे नेले, त्या अलका कुबल ह्या येणार आहेत. मा जिजाऊच्या विषयी भूमिकेत सध्या त्या शिवशाही या महानाट्यात आहेत, तर मा जिजाऊच्या वेशात त्या दिसतील. त्याचप्रमाणे प्रख्यात अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यासुद्धा यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे, त्यांना निमंत्रित केलेला आहे. आणि शिवराज्याभिषेक सोहळा आणि पारंपरिक आपण आई तुळजाभवानी हे आपलं आराध्य दैवत, तर आई भवानीचा गोंधळ असा एक सगळा कार्यक्रम. त्यासोबत संभाजीनगरचे आपले जे खूप चांगले सगळे कलाकार आहेत ज्यांनी लोकसंगीत महाराष्ट्रभर नेलेले आहे, शाहीर सुरेश जाधव आहेत, दिलीप खंडेराय आहेत आणि अजून अनेक कलावंत. एकूण संभाजीनगरचा कलावंतांचा ग्रुप आणि मुंबईची काही प्रख्यात अभिनेत्री आणि सगळी कलाकार असा एक भरगच्च अडीच तासाचा कार्यक्रम या वर्षी आम्ही देत आहोत. हा पायंडा पुढे असाच चालून माझं विलासभाऊ पांगारकर, किशोर भाऊ, सगळेच आमचे काकडे पाटील सर्वांशी बोलणं झालं. हेतू हा आहे की ही जयंती आहे, राष्ट्रीय जयंती म्हणून आपण साजरी करतो आहोत, तेव्हा याचं भव्य दिव्य स्वरूप असावं. एकूणच सगळी शिवभक्त हजारोंच्या संख्येने येतील आणि हा एक आम्ही चांगला शिवकालीन इतिहास आणि मनोरंजनातून इतिहास प्रबोधन असं होईल. यासोबत व्याख्यान सुद्धा आयोजित केलंय, प्राध्यापक रवींद्र बनसोड येणार आहेत. तर असा हा भरगच्च कार्यक्रम केला. या निमित्तानं यावर्षी हा कार्यक्रम होतोय, दरवर्षीच असाच भरगच्च भव्य दिव्य कार्यक्रम करण्याचा समितीचा आणि माझा सांस्कृतिक विभाग म्हणून मी सांगितलं की सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रम होणार आहे. आज या ठिकाणी आपल्याच मराठवाड्यातले आणि सध्या मुंबईला असलेले पार्श्वगायक रवींद्र खोमणे आणि सगळा संच, मग ही जोशपूर्ण गीते या वातावरणात एवढं छान स्मारक आहे, तर इथे गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा यांनी सुद्धा जोश होणार आहे. आता या निमित्तानं सगळी या ठिकाणी झटून काम करतायत. आमचे विलास भाऊ पांगारकर आहेत, किशोर भाऊ आहेत, या ठिकाणी किशोरभाऊ चव्हाण यांनी सर्वांनी प्रयत्न केले. त्या त्याचप्रमाणे परमेश्वर ननावडे पाटील, विजय काकडे पाटील, म्हणजे ढोबळे पाटील, सर्वांनी मिळून हा एक संकल्प केलेला आहे. आणि मला एक आवाहन करायचं आहे शिवभक्तांना की हजारोंच्या संख्येने या, परिवारासह या. सोनाली कुलकर्णी आहेत, अलका कुबल आहेत, रवींद्र खोमणे आहे, सगळा संच आहे. एकूणच जाताना एक शिवराज्याभिषेक सोहळा तुमच्या लक्षात राहील. सांस्कृतिक कार्यक्रमासोबत एक प्रबोधन होईल, मनोरंजन होईल आणि ही आम्ही सगळेजण मिळून ही जयंती, हा महोत्सव, हा राष्ट्रीय महोत्सव कसा होईल आणि या या ठिकाणी भरगच्च कार्यक्रम कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने शिवभक्तांनी परिवारासह यावं असं आवाहन आपल्या सर्वांना मी करतो.
राज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची राष्ट्रीय जयंती आज आपण वेरूळ स्मारकाच्या इथून जाहीर करतोय. ह्या कार्यक्रमाला बावीस वर्षापासून आमचे संस्थापक अध्यक्ष किशोर भाऊ चव्हाण, ढोबळे साहेब, परमेश्वर नरवाडे पाटील, काकडे पाटील आणि आमचे खास मार्गदर्शक आजचे सरकाटे साहेब, त्यांचे भाऊ आणि सर्व ग्रुप हा एकत्र येऊन राष्ट्रीय जयंती कशी व्हावं याचा लक्ष सरकाटे साहेबांनी घेतलेला आहे. आणि आमचे मार्गदर्शक बागडे नाना दादा तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत अध्यक्ष म्हणून. तसंच आपले पालकमंत्री सरकार आपले शिरसाट साहेब ते त्यांनाही आमंत्रण दिलेलं आहे, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार बम साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे का आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहू. तसंच आमचं सी एम साहेबांनाही निरोप गेलेला आहे का त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. शिंदे साहेबांनाही बी आम्ही.